नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपला विषय आहे कोल्हापूरच्या छत्रपतींचा त्यांच्या कारभारी आणि इंग्रजांनी छळ केला म्हणून केसरीत आवाज उठवल्याबद्दल लोकमान्य टिळकांना 4 महिन्याची शिक्षा झाली होती. हा विषय आपल्यासाठी अतिशय नेहमीप्रमाणे वेगळा असं आपण मानूया. त्यानुसार हा व्हिडिओ शेवटपर्यंत त्या ठिकाणी पहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, बरीच लोक सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला माहीत आहे की शिवरायांच्या निधनानंतर पुढे भोसले घराण्याच्या दोन गाद्या त्या ठिकाणी, एक सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी. तर या कोल्हापूरच्या गादीवर ज्यावेळेला राजाराम महाराज कारभार करतायत, तर ते राजाराम महाराज युरोपच्या दौऱ्यावर असताना, म्हणजेच ज्यावेळेस ते इटालीमध्ये गेले होते, तर इटालीमध्ये 30 नोव्हेंबर 1870ला राजाराम महाराजांचं निधन झालं. त्यांच्या पाठीमागे वारसदार नसल्यामुळे त्यांच्या पत्नी ताराबाई आणि सकवारबाई साहेब यांनी नवीन वारसदाराचा किंवा तिथं असणाऱ्या नवीन दत्तक घेण्यासाठी शोधाशोध सुरू झाली. भोसले घराण्याच्या जी शाखा आहेत, वावी शाखा असेल किंवा खानवटकर शाखा असेल, सावर्डे असेल, या ठिकाणी 10-12 मुलांची त्या ठिकाणी जी चाचपणी घेण्यात आली आणि त्यानुसार शेवटी सावर्डे या ठिकाणचे असणारे दिनकरराव आणि राधाबाई यांचे जे चिरंजीव आहेत त्यांचं नाव आहे नारायणराव. या नारायणरावांचा जन्म 5 एप्रिल 1863ला झाला होता. तर या नारायणरावांना दत्तक घेण्यास त्या ठिकाणी ठरवण्यात आलं. त्यामुळं इंग्रजांचाही त्या ठिकाणी असणारं अनुमती घेण्यात आली आणि त्यानुसार 8 वर्षाचे नारायणराव सावर्डेच्या भोसले घराण्यातील 23 ऑक्टोबर 1871 या दिवशी ताराबाई साहेबांच्या म्हणजेच तिथं असणाऱ्या राणी साहेबांच्या त्या ठिकाणी असणाऱ्या मांडीवर त्यांना दत्तक देण्यात आलं. साहजिकच आहे की थोडीफार सुरुवातीचं शिक्षण आणि त्यानंतर असणारं त्यांच्या शिक्षणाची उत्तम अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी लावली. त्यामुळे त्यांना मराठी, इंग्रजी असेल, उर्दू असेल, सॉरी मोडी असेल किंवा काही प्रमाणात कन्नड या पूर्णपणे त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये अवगत करण्यात आलं. त्यांच्यासोबत वेगवेगळ्या प्रकारचे राजकुमार ठेवण्यात आले, म्हणजेच निपाणीकर देसाई असतील, कागलचे असतील, हे राजकुमार त्यांच्यासोबत ठेवण्यात आले, जेणेकरून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी मिळेल. मग त्याच्यामध्ये घोडेस्वारी किंवा जे राजकारणाचे धडे असतील, याचबरोबर त्यांना साहित्य ह्या गोष्टीची सुद्धा शिकवणाची सुरुवात झाली. त्यानंतर उच्च शिक्षण त्यांचं व्हावं म्हणून त्यांना राजकोट या ठिकाणी पाठवण्यात आलं. बरेच त्या कालखंडामधले जे रॉयल फॅमिलीतली जी मुलं असायची, राजपुत्र असायची, राजकोटला जायची.
मध्येच एकदा पुन्हा त्यांना 1877ला राजकोटहून परत आणण्यात आलं होतं, कारण का प्रिन्स ऑफ वेल्स ज्याला आपण म्हणता येईल इंग्लंडचे, तर ते भारतात येणार होते, त्यांच्या स्वागतालाही त्यांना घेऊन जायचं होतं. मात्र राजकोटहून परत आल्यानंतर महाराजांमध्ये काही बदल त्या ठिकाणी दिसायला लागले. त्यांचा चिडचिडपणा त्या ठिकाणी वाढायला लागला, एकांतवास, नोकराच्या अंगावर धावून जाणं, अशा प्रकारचं त्यांचं जे परिवर्तन त्या ठिकाणी व्हायला लागलं. आणि याचबरोबर याच्यामध्ये आणखी एक महत्त्वपूर्ण पात्र पुढं आलं होतं, ते म्हणजेच या कोल्हापूर संस्थांचे जे कारभारी होते महादेवराव बर्वे. तर या बर्वेनी सुद्धा ज्यांना आपण इंग्रजांनी पुन्हा राव बहादूर नावाची पदवी त्या ठिकाणी दिली, तर या महाराजांना कसं रोखायचं, आता या छत्रपतींना कसं रोखायचं, त्यांचं दिवसेंदिवस वाढायला लागलं. त्यांना महाबळेश्वर असेल किंवा इतर पर्यटन करण्यात आलं, वेगळ्या प्रकारच्या किल्ल्यावर नेऊन सहली करण्यात त्या ठिकाणी घडवण्यात आल्या. मात्र महाबळेश्वर या ठिकाणी असतानाच त्यांनी तिथं त्यांचा जो अंगरक्षक होता ग्रीन याच्यावर चापकाचे त्या ठिकाणी फटके त्या ठिकाणी मारले, घोडा त्याच्या अंगावर घातला, अशा प्रकारचा उल्लेख तिथं सापडतो. आणि याच्यामध्ये भर टाकण्याचं काम लंडन गॅजेट आपलं सॉरी बॉम्बे गॅझेटियर असेल किंवा टाइम्स ऑफ इंडियासारखे वर्तमानपत्र असतील, तर त्यांनी या बातम्या एवढ्या मोठ्या उचलायला सुरुवात केली की या छत्रपती जे आहेत कोल्हापूरचे छत्रपती ते आता जवळपास वेडे झाले आहेत, अशा प्रकारचं त्या ठिकाणी बातम्या द्यायला सुरुवात केली. डॉक्टरांचा तशा प्रकारचा अहवाल आहे. तर हे देत असताना <clears throat> महाराजांना त्या राजवाड्यामध्ये सांभाळत असताना म्हणजे त्यांना कशा प्रकारचं टॉर्चर करण्याचं काम तिथं असणारे नोकर असतील किंवा माधवराव बर्गे करतायत, अशा प्रकारची कुणकुण ज्यावेळेस लोकमान्य टिळकांना त्या ठिकाणी लागली, साहजिकच आहे की लोकमान्य टिळकांना ही जी काही कुणकुण लागली असेल, या महाराजांच्या जन्मदाते आई साहेब राधाबाई यांनी विनंती करायला सुरुवात केली की बाबा मला राजा तिथं नको, याला जे छत्रपती पद दिलं आहे ते नको आहे, त्याचा छळ त्या ठिकाणी व्हायला लागला. महाराजांना चापकाचे फटकारे द्यायला लागले वगैरे, अशा प्रकारची कुणकुण सुरू झाली. आणि शेवटी राधाबाईने आपला जो वकील होता नाना भिडे, ज्याचं नाव होतं, तर ते नाना भिडेच्या थ्रू काही पत्र त्या ठिकाणी त्यांची जी लीक झाली होती किंवा पत्र बाहेर निघाली आणि ती पत्र लोकमान्य टिळकापर्यंत त्या ठिकाणी पोचली. आणि त्या पत्राच्या आधारे लोकमान्य टिळकांनी राजवाड्यामध्ये नेमकं काय चाललंय, माधवराव बर्गे या असणाऱ्या छत्रपतींना कसा त्रास देत आहेत याचे वाभाडे या वर्तमानपत्रातून त्यांनी काढायला सुरुवात केली. कारण आपल्याला माहीत आहे की 1881 साली त्यावेळेला लोकमान्य टिळक आगरकर यांनी दोन वर्तमानपत्र त्या ठिकाणी काढली, आर्यभूषण छापखान्यामध्ये, ते आहे केसरी आणि मराठा जे इंग्रजीमध्ये होतं. तर सुरुवातीला आगरकर हे केसरीचे आणि मराठ्याचे संपादक म्हणून लोकमान्य टिळकांनी त्या ठिकाणी काम केलं. तर आपल्या असणाऱ्या वर्तमानपत्रामध्ये एवढी झाल अशा प्रकारची टीका लोकमान्य टिळकांनी त्या ठिकाणी करायला सुरुवात केली. 6 डिसेंबर 1881चा एक अंक आपल्याला जर पाहिला त्याच्यामध्ये ते म्हणतात, माधवराव बर्गे जो कारभारी आहे याच्या राक्षसी अंतःकरणाची आम्हाला खात्री झाली आहे, अशा प्रकारचा त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि तुम्ही आता महाराजांचा त्या ठिकाणी कार्यक्रम करणार आहात का किंवा महाराजांना तिथं जीवे मारणार आहात का? मग त्यानंतर या असणाऱ्या राजवाड्यामध्ये त्यांना जी काही अमानुष अशा प्रकारची वागणूक दिली जाते, तर त्यानंतर महाराजांचं निधन झाल्यानंतर इंग्रज उघड्या डोळ्याने पाहणार आहेत का, अशा प्रकारे त्यांनी टीकेची झोड उठायला लागली. मग त्यावेळेला लोकांना कळायला लागले की बाबा नेमकं राजवाड्यात चाललंय काय. आणि साहजिकच आहे की या घटना पाहत असतानाच इंग्रजी वर्तमानपत्रांनी या बर्वेंच्या बाजूने किंवा इंग्रजांच्या बाजूने त्या ठिकाणी छापायला सुरुवात केली. महाराज वेडे झाले असं मांडायला सुरुवात केली. लोकमान्य टिळक म्हणतायत की त्यांना तिथं असणारे कारभारी माधवराव बर्वे त्यांचा छळ करतोय. हे प्रकरण एवढं त्या ठिकाणी वाढलं की माधवराव बर्गेंना सुद्धा वाटलं की आता हे चुकीचं आहे आणि म्हणून त्यांनी आता लोकमान्य टिळकांच्या विरोधात फेब्रुवारी 1882 साली त्यांनी मुंबईच्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी दावा दाखल केला आहे. तर दावा दाखल केल्यानंतर लोकमान्य टिळकांनी जे त्या ठिकाणी आपले जे वकील होते तर त्या वकिलांना समोर त्या ठिकाणी आणण्यात आलं आणि त्यांचे जे वकील होते फिरोजशाह मेहता, या फिरोजशाह मेहतांची वकिली फिरोजशाह मेहतांनी लोकमान्य टिळकांची वकिली केली आणि वकिली केल्यानंतर शेवटी आपण जर पाहिलं असेल की हा खटला एवढा त्या त्या कालखंडातला एक रंजक अशा प्रकारचा खटला म्हणून सुद्धा याच्याकडे पाहतो. त्यावेळेचे असणारे मिस्टर बेग यांच्यापुढं म्हणजे जज होते ते, त्यांच्यापुढं खटला आला. या बर्गेचे जे वकील होते तर ते क्लीन लँड नावाचे जे वकील त्यांनी लावले होते, क्लूलँड, तर तो खटला त्या कालखंडामध्ये खूप अशा प्रकारचा गाजला. या खटल्याला पुन्हा एक वेगळं वळण मिळालं. तर ते वळण अशा प्रकारचं होतं की या राजेंच्या किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या छत्रपतींच्या ज्या आईसाहेब राधाबाई साहेब होत्या त्यांचे जे वकील होते नाना भिडे, त्यांनी जी कागदपत्र सादर केली होती ती कागदपत्रच खोटी आहेत अशा प्रकारचं न्यायालयाचं मत त्या ठिकाणी व्यक्त झालं. साहजिकच आहे की नाना भिडे असतील किंवा बाकले असतील, इतर जी काही होते मंडळी, तर ती मंडळी खोटी ठरली आणि त्यांनाही आता कोर्टापुढं खोटी ठरल्यामुळं साहजिकच आहे लोकमान्य टिळक ज्या पत्राच्या आधारे ही मांडणी करतायत, छत्रपतीच्या बाजूनी तिथं असणाऱ्या कारभाराच्या विरोधात मांडणी करतात, त्याचे वाभाडे करतायत, लोकमान्य टिळकांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी साहजिकच आहे घसरणं स्वाभाविक होतं आणि त्यामुळं नाविलाज असतो लोकमान्य टिळकांनी सुद्धा 7 जुलै 1882ला या कोर्टाची किंवा या तिथला जो कारभारी आहे माधवराव किंवा माधवराव बर्गे यांची तिथं बर्वेची माफी मागितली. मात्र बर्वेनी हा खटला पुढं तसाच चालू ठेवला आणि शेवटी 17 जुलै 1882ला लोकमान्य टिळकांनी केसरी वर्तमानपत्रामध्ये छत्रपतीची बाजू उचलत असताना किंवा बाजू मांडत असताना महादेवराव बर्वे यांची बदनामी केली म्हणून त्यांना दोषी धरण्यात आलं आणि दोषी धरण्यात येऊन त्यांना 4 महिन्याची शिक्षा ठोठवण्यात आली आहे.
त्यावेळेला महात्मा फुलेंनी सुद्धा लोकमान्य टिळक किंवा आगरकर यांच्याकडे पैसे नाहीत. महात्मा फुलेंच्या कानावर ही गोष्ट गेली. महात्मा फुलेंनी आपले जे गुळाचे व्यापारी होते रामूशेठ उरवणे त्यांचं नाव आहे, त्यांच्याकडून 10,000 मदत घेतली आणि खटलाही चालवला, वकिलाची फीस त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. मात्र तरीसुद्धा लोकमान्य टिळकांनी या छत्रपतींच्या बाजूने आवाज उठवला म्हणून त्यांनी डोंगरीच्या तुरुंगामध्ये 101 दिवसांची जेल किंवा कारावास त्या ठिकाणी भोगलेला आहे. हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस त्यांची सुटका झाली 26 ऑक्टोबर 1682ला, सॉरी 1882ला त्यांची सुटका झाली. फार मोठं त्यांचं स्वागत समारंभ त्या ठिकाणी झाला. हा भाग वेगळा. मात्र दुसऱ्या बाजूला जे लोकमान्य टिळकांनी मांडलं होतं हे पुढं सत्य व्हायला लागलं. कारण का की त्या असणाऱ्या छत्रपतींचा आजार एवढा पुढं वाढला की शेवटी जून 1882ला म्हणजे लोकमान्य टिळक त्यावेळेस तुरुंगामध्ये होते, त्यावेळेला त्यांना या छत्रपतींना शेवटी अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये तुरुंगात त्या ठिकाणी ठेवण्यात आलं किंवा नजरकैदेत त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. त्यांच्यासोबत थॉमस ग्रीन नावाचा इंग्रजांचा एक अधिकारी ठेवण्यात आला, म्हणजे बलदंड अशा प्रकारचा अधिकारी. महाराजांचं त्याचं तिथं जे काही ज्याला आपण झडप त्या ठिकाणी व्हायची. आणि अशाच रीतीनं एकदा 25 डिसेंबर 1883 रोजी महाराज त्यांच्या अंगावर जेव्हा चाल करून गेले तर त्या असणाऱ्या थॉमस ग्रीननी कोल्हापूरचे जे छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या पोटामध्ये लात मारली आणि व्याकुळ होऊन हे छत्रपती खाली पडले. खाली पडल्यानंतर थोड्याच वेळात त्यांचं निधन त्या ठिकाणी झाले. तर अशा रीतीने म्हणजेच एकंदर अगदी 20-21 वर्षाचे तरुण अशा प्रकारचे असणारे छत्रपती ज्यांना कुठल्याही प्रकारचं राजकारभार करता आला ना संसारिक सुख भोगता आलं, आल्यापासून त्याच्या पाठीमागं हे वेडे आहेत किंवा वेडं ठरवण्यात आलं आणि शेवटी अतिशय म्हणजे घरापासून दूर, कुणाचाही सहवास नाही, त्या ठिकाणीच त्यांचं निधनही झालं. तिथल्या असणाऱ्या शाळेचा एक शिपाई परशुराम भोसले त्याचं नाव आहे, त्यांच्या हस्ते त्यांचा त्या ठिकाणी अंत्यविधी उरकण्यात आला आणि पुन्हा त्यानंतर त्यांची रक्षा नेण्यात आली. आजही आपण नगरला जर गेलो तर एका शाळेच्या ग्राउंडवर म्हणजे रेसिडेन्शियल स्कूल ज्याला आपण म्हणता येईल, तर त्या स्कूलच्या ग्राउंडवर किंवा शाळेच्या ग्राउंडवर या चौथे शिवाजी महाराजांचे छत्रपती चौथे शिवाजी यांचा पुतळा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मात्र लोकमान्य टिळकांनी या छत्रपतींच्या बाजूने तिथल्या असणाऱ्या कारभाराच्या विरोधात माधवराव किंवा माधवराव बर्वे यांच्या आणि इंग्रजांच्या विरोधात आवाज उठवला होता. भलेही त्यांना मिळालेला जो काही फीडबॅक होता, त्यांना मिळालेली कागदपत्र कोर्टामध्ये ग्राह्य झाली नाही ती, म्हणून त्यांना शिक्षा भोगावी लागली. मात्र त्यांच्यावर चापकाने फटकारे मारणं किंवा त्यांच्यावर अन्याय करणं हे मात्र झालेलं होतं. हे त्यांच्या मृत्यूनंतर पुन्हा जगापुढं सत्य आलं. मात्र याची शिक्षा लोकमान्य टिळकाला मिळाली, हेही आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं आहे. कारण का या शाहू महाराजांचं निधन झाल्यानंतर त्यांचेच दत्तक म्हणून किंवा त्यांना मुलबाळ नसल्यामुळे त्यांना दत्तक म्हणून ज्यावेळेस त्यांचे पुत्र आले तर तेच म्हणजेच राजर्षी शाहू महाराज. आणि याच राजर्षी शाहू महाराजांच्या विरोधात पुन्हा लोकमान्य टिळकांनी आक्रमक भूमिका घेतली आणि त्यामुळं लोकमान्य टिळक आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या विरोधात फार वितुष्ट त्या ठिकाणी टोकाचं वितुष्ट निर्माण झालं. मात्र शाहू महाराजांच्या वडिलांच्या बाजूने लढल्यामुळे लोकमान्य टिळकांनी तुरुंगवास भोगला. ही घटना आपल्याला तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणून आपण इतिहासामध्ये जे जसं आहे तसं मांडणं ही आपली भूमिका असते. प्रत्येकाला तिथं कुठल्या तरी एका अँगलनं, कुठल्या तरी चष्म्यानं पाहत असतं, म्हणजे न पाहता सत्य आपलं पुढं मांडणं ही आपली भूमिका या ठिकाणी ठेवली पाहिजे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.